मत आहे की बुवा जरांगे पाटलांनी मुंबईला जाण्यापेक्षा हे राज्य सरकारचं तर काम संपलं, मग आता हे केंद्र सरकारकडे आलं, यांनी काय करायला पाहिजे, मुंबईला जाण्यापेक्षा दिल्लीलाच केंद्र सरकारकडे जायला पाहिजे. एक तिथंच हे ताफा नेला तर निदान पंतप्रधानाला मोदीला यायला कळन किंवा खरोखरच समाज तुटून पडलेला आहे, समाजाला गरज आहे, है की नाही. आता एक याच्याकडे राहिलेलं नाही हे.
आंतरवाली सराटीमध्ये सर्व समाज समावेशक सहिष्णुता होती, प्रेम होतं, आदर होता, आपुलकी होती. परंतु हे आंदोलनापासून कुठंतरी मन दुखावल्यासारखं प्रत्येकाला जाणवतंय आणि प्रत्येकजण अनुभवतोय. हे व्हायला नाही पाहिजे असं एक प्रामाणिक मत आंतरवाली सराटी म्हणून माझं वैयक्तिक आहे.
मनोज जरांगे पाटील यांची राज्यव्यापी बैठक अंतरवाली सराटीमध्ये पार पडल्याच्या नंतर माझ्यासोबत ओबीसी नेते बटुळे बाबा आणि ओबीसीचे नेते दखणे बाबा माझ्यासोबत आहे. त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईकडे कूच करण्याचा निर्णय जो आहे तो घेतला आहे. 29 तारखेपर्यंत जर सरकारने त्यांच्या मागण्या मान्य जर केल्या नाहीत तर 29 ऑगस्टला ते मुंबईकडे कूच करणार आहेत. त्यावर तुमची काय प्रतिक्रिया असणार?
त्याच्यावर प्रतिक्रिया देण्या म्हणजे विषय असा आहे की आता त्याला त्याचं एक समाजाची सवय लागली, समाज आता पातळ झाला आणि समाज पातळ झाल्यामुळं त्याला काय होतं, करमत नाही. आता नाही करमल्याच्या नंतर मग हे समाज घोटाळायचा, बाबा आपल्याला मुंबईला जायचे, अमकं करायचे, फलानं करायचे, बिस्तानं करायचे. आता 24 महिन्यामध्ये समाजाने, मेन समाजाचं काम आहे, समाजाने प्रश्न विचारायला पाहिजे की बा 24 महिने झालेत आपण समजा येडे घालतो, रातनं दिवस पळतो, 24 महिन्यामध्ये आपल्याला काय मिळलं, हे मेन समाजाचं काम आहे. समाजाने याचा विचार करणं गरजेचं आहे. 24 महिन्यात काही मिळलं नाही, मग आता समाज पातळ झाला म्हणून आता मुंबईचं नाव करायचं, मुंबईला जात नाही कुठं काही नाही, हे नाटक आहे, समाज घोटाळायचं काम आहे, ही दुकानदारी.
तरी पण म्हणतात की कुणबी नोंदी वगैरे मिळाल्या.
मिळाल्या हे शब्द ऐका, मी पण म्हणतो काही मिळालंच, काही कोणाला मिळालं हे शब्द म्हणायला आहे. ज्या वेळेस ती गोष्ट अंमलात येते त्यावेळेस ते कळतं, तिथून तुमचा फायदा सुरू होतो, त्यावेळेस तुम्हाला मिळालं आहे का नाही मिळालं. पण आज हे सगळं भरमातला भोपळा आहे, हे नुसतं एक का समाज हे करण्याकरता, घोटाळण्याकरता, याच्याकरता हे सगळा राडा चालू आहे. याच्याबद्दल कुठलंही काही नाही. हे मेन समाजाने म्हणजे आपण समाजाला हे करावं हे विषय नाही, पण समाजाने याचा विचार करणं गरजेचं आहे. कोणता की बुवा 24 महिन्यात आपल्याला काय मिळलं आहे, आणि आता काय मिळणार आहे? आता 24 महिन्यात तुम्हाला काही मिळलं नाही म्हणजे 60 लाख नोंदी निघल्या, अमकं निघल्या निघल्या, पण त्या अंमलात येत्यात नाही येत्यात याचं महत्त्वाचं आहे ना. आज मिळायला तर कोणी कोणाला काही म्हणतं ते, पण नाही नाही त्या अमक्या ठिकाणी गेलं का इतकं गथुडभर पैसे, पण ते गथुडं हातात येऊस तर तुमचं आहे का, हे महत्त्वाचं असतं. आणि दुसरी गोष्ट <coughs> आता काय झालं आहे की हे जी आता मागल्या एक महिन्या 2 महिन्यापूर्वी राज्य सरकारनी आणि केंद्र सरकारने तो निर्णय घेतला ते जनगणना करण्याचा, तर हे आता काही राज्य पातळीवरलं काम राहिलेलं नाही. आता हे कोणाकडे गेलं? हे केंद्र सरकारकडे गेलं. म्हणजे केंद्र सरकारने आता ती जनगणना करायचं ठरलेलं आहे. मग आता ही जर जनगणना करतेन तेव्हाचा नंतरचाच निकाल आहे. मग आता माझं काय मत आहे की बुवा जरांगे पाटलांनी मुंबईला जाण्यापेक्षा हे राज्य सरकारचं तर काम संपलं, मग आता हे केंद्र सरकारकडे आलं, यांनी काय करायला पाहिजे, मुंबईला जाण्यापेक्षा दिल्लीलाच केंद्र सरकारकडे जायला पाहिजे. एक तिथंच हे ताफा नेला तर निदान पंतप्रधानाला मोदीला यायला कळन किंवा खरोखरच समाज तुटून पडलेला आहे, समाजाला गरज आहे, है की नाही. आता एक याच्याकडे राहिलेलं नाही, हे सगळ्या येड्या माणसाला कळतंय हे राज्य सरकारकडं काम राहिलेलं नाही. राज्य सरकारला भांडून उपयोग नाही आता, कारण राज्य सरकारला तुम्ही 3 महिन्याच्या 2 महिन्याच्या मागं भांडत होते ते योग्यशीर होतं, पण आज राज्य सरकारला भांडण्यात मजा राहिलेली नाही.
मी नंतर तुमच्याकडे येतो. दखणे बाबा देखील माझ्यासोबत आहेत, ते प्रॉपर आंतरवाली सराटीमधले आहेत. कालपासून मराठा बांधव जे आहेत ते मोठ्या प्रमाणामध्ये आंतरवाली सराटीमध्ये येत होते. तुम्ही परिस्थिती पण पाहिली, आज पण चांगल्या प्रकारे बैठक जी आहे ती पार पडली. मात्र मुंबईकडे जाण्याचा निर्णय त्यांनी घेतला गेला आहे. काही कुणबी नोंदी देखील निघालेल्या आहेत. मात्र सगळे सोयऱ्याची जी मागणी आहे ती मागणीवरून हे मुंबईकडे कूच करतायत. सरसकट मराठ्यांना आरक्षण दिलं पाहिजे.
हा पूर्णतः त्यांचा विषय. त्यांनी मुंबईकडे कूच करायची किंवा आंदोलन करायचं हे पूर्ण त्यांनी निर्णय घ्यायचा. सगळे सोयऱ्यांच्या बाबतीत पहिले शासनाने जाहीर केल्याप्रमाणे 54 लाख नोंदी निघाल्या, 58 लाख नोंदी निघाल्या हे जे सांगितलं जातं, तर ह्या नोंदी जाहीर का करत नाहीत? आकडे सांगता, याद्या जाहीर करा ना.
बऱ्याच नोंदी जे आहेत ते मिळाले नाही, प्रमाणपत्र वगैरे मिळाले नाही.
हे सांगणं आहे, परंतु जाहीर करा ना तुम्ही, याद्यासह जाहीर करून द्या, जनतेला कळू द्या सत्य काय आहे ते. भ्रमाचा भोपळा कामाचा आहे का?
पण मला एक सांगा, जसं की मनोज जरांगे पाटील यांनी प्रॉपर तुम्ही अंतरवाली सराटीमधले ज्यावेळेस हे लढा उभारला, लढा उभारण्याच्या अगोदरची परिस्थिती अंतरवालीमधली काय होती आणि आत्ताची परिस्थिती नेमकी काय?
अगोदर आमच्या अंतरवाली सराटीमध्ये सर्व समाज समावेशक सहिष्णुता होती, प्रेम होतं, आदर होता, आपुलकी होती. परंतु हे आंदोलनापासून कुठेतरी मन दुखावल्यासारखं प्रत्येकाला जाणवतंय आणि प्रत्येकजण अनुभवतोय. हे व्हायला नाही पाहिजे असं एक प्रामाणिक मत आंतरवाली सराटी म्हणून माझं वैयक्तिक आहे.
Batule Baba, आता जर यांनी निर्णय घेतला मुंबईकडे कूच करण्याचा, मुंबईकडे जाण्याचा, तर ओबीसीचे नेते म्हणून तुम्हाला काय वाटतं? ओबीसी नेत्यांनी काय करायला पाहिजे?
ते कसं असतं, जे गरजतं ते पडत नसतं. आणि आमचा एक स्वभाव आहे की बुवा गरजायचं नाही, ज्यावेळेस पडायचं आहे त्यावेळेस अगदी न दिलं म्हणजे जमिनीचं पाणी गंगेला मिळालं पाहिजे, त्यावेळेसच निर्णय. आज एक महिन्याचं आजच बोलायचं नाही, कारण उगाची उगाचच समाजाला घोटाळायचं. आता आम्ही बी उद्या समजा आज यांनी मिटिंग घेतली, आम्ही उद्या OBC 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 करून उगाची उगाच दुकान मांडायची आणि समाजाला घोटाळायचं. एक तर समाज गरीब समाज आहे, कष्टाळू समाज आहे, त्याला पर्याय नाही कष्टाशिवाय, कष्ट करावंच लागत आहे समाजाला. जर कष्ट केले तर त्याचे लेकरं बाळं आबाद खाते. मग त्या समाजाला जर समजा आज आम्ही मिटिंग घेतली किंवा काही 400 लोकं गोळा करायचे ठरलं, तर त्या 100 लोकाला घरी गेल्याच्या नंतर त्या लेकरा बाळायच्या त्याच्या अडचणी आणि घेता. त्याच्याकरता आम्ही समाज घोटाळणारी माणसं नाहीत. आम्ही ज्या वेळेसचा निर्णय त्यावेळेस भले 4 लोकं काही जागे असतील काही झोपलेले असतील, पण त्यावेळेसच ते काम घेता येतं. कारण उगाची उगाचच आजपासूनच समाजाला बेजार करायचं, समाजाला चकरा मारायला लावायच्या, 2 रुपये समाजाचा व्यर्थी खर्च करायचा. अहो अहो हे तीन तीन बऱ्या सांगते, गरीब आहेत, गरीब आहेत, अहो गरीब आहेत आणि गाड्याची गाड्या समाज येतो कसं काय? पै पै येतो का तो? हा, पै पै येतो का? गरीब ह्यो काय करतो? आता हे आम्ही गरीब आहेत, तुमच्या देखताची गोष्ट आहे, अजून कपडे तसेच येतो, रानात दिवसभर काम केलं, आवची तुम्ही आले बोलले फोन केला म्हणून तुम्हापर्यंत यावं लागलं. अहो वेळ आहे का आम्हाला? कारण गरीब आहेत आम्ही बोलून चालूनच. हां, मग आता तुम्ही आज नाही का आंदोलनं पाहिले आमचे बी, अनेक आंदोलनामध्ये समाज त्याचा स्वतःच्या लेकराबाळाचा हित संसार बघून तितके लोक कशामुळे येत नाहीत की कारण एकच आहे, मजबुरी. मजबुरीमुळे येत नाही. यांच्याकडं कुठलीही मजबुरी नाही. समाज पळतोय गाड्या घोड्या घेऊन म्हणजे मजबुरी नाही आहे. यायला कोणाची गाडी भाड्याने लावायची नाही, कुठं काही कोणाच्या कामाला जायचं नाही, मग त्याच्यामुळं मोकळा समाज आहे, मोकळा मोकळा समाज येतोय. हो, आता इथून मागाची 20-22 महिन्याची समजा समाजाने जे होतं ते बिचारे आपल्या याच्या हिशोबाने आले बाबा 4 दिवस काम बुडवून भानगडी कुठे नाही करू. पण जो समाज आज 20 महिन्या मागं होता तो समाज, तुम्हीच पत्रकार आहेत, तो समाज आज आहे का मला हे सांगा. कारण समाजाला पण कळलं आहे, यातलं जवळजवळ 40% समाजाला कळलं आहे. आता 60% समाज आहे, थोडंफार समाजाच्या एक याच्याकरता किंवा समाजाचं म्हणजे एक हे असतं त्याच्याकरता एक आता समाजाला थोडंफार यावंच लागतं.
याच्यामध्ये आणखीन एक सांगायचं म्हणलं की जसं की दखने मामांनी सांगितले, अंतरवाली सराटीतली आंदोलन हे लढा उभारल्याच्या नंतरची अगोदरची परिस्थिती काय होती, नंतरची परिस्थिती काय झाली, मात्र सरकारनं ह्याचा कुठंतरी सोक्षमोक्ष लावायला पाहिजे, यावर असं तुमचं काही एक मत आहे?
नाही, माझं मत आहे, मी पहिलं बी बोललेलो एक 15 महिन्यापूर्वी, आज बी बोलतो, 10% मागासलेला समाज आहे मराठा, 10% समाज मागासलेला आहे. पहिली मागणी कोणती होती जरांगे पाटलाची? मराठवाड्याची. मराठवाड्याची मागणी होती, मराठवाड्याला सरकारनी मराठवाड्याला 10% त्याचं जे ठरलेलं आहे ते व्यवस्थित ते बिचाऱ्या एक मागासलेला हे करून त्यांना मिळावं, आपली 100% भावना आहे. हा, ते काही आमचे दुश्मन नाहीत आणि आम्ही काही त्याचे दुश्मन नाहीत, पण ही जी दुश्मनदारी आहे तर ही दुश्मनदारी उगाची उगाच लावून द्यायची आणि आपली भाकर भाजण्याकरता दुसऱ्याचे लाकडं जाळायची, हे माझा धंदा नाही आहे. मी स्पष्ट भाषेत सांगत असतो आणि मी कडी चोट बोलत असतो, भले कोणाला राग येईन. आणि
तुमचं असं म्हणणं आहे की आपली भाकर म्हणजे जरांगे पाटील हे त्यांची भाकर भाजण्यासाठी दुसऱ्याची लाकडं समाज मग का बरं समाजाला ते म्हणतायत की बऱ्याच कुणबी नोंदी वगैरे आम्ही मिळवून दिल्या, काही नोकऱ्या पण लागतायत.
समाज जाळायला लागले नाही. मला काय म्हणायचं, अंमलात आल्याशिवाय गोष्ट तुमच्या हातात ह्यो माईक आहे म्हणून तुम्हाला धारता आलेला आहे, पण तुम्ही जर ते एक 10 मिनटं वडी गुदरीला ह्यो माईक राहिला आणि तो माणूस यायचा आहे, तोपर्यंत तुम्ही काय करणार आहेत? तुम्ही इथं बसणार आहेत का नाही? तशी ही गोष्ट आहे. माझं काय मत आहे की त्याला जे 54 लाख भेटल्या, 58 लाख भेटल्या किंवा 2 कोटी भेटल्या, हे आपल्याला ना भेटावं हे शब्द नाही आपला. ऐका, ज्याचं त्याचं हे, ज्याला त्याला भेटावं, <coughs> जे दूध का दूध पाणी का पाणी हो, त्याचा विषय नाही आहे. पण तुम्ही समाजाला भरकटू नका, मेन समाजाला भरकटू नका. समाजाला मिळलंय काय 20 वर्ष या 20-22 महिन्यात, हे समाजाने लक्षात घ्यायचं आणि समाजाने लक्षात घेऊनच याच्यावर <coughs> हे करायला पाहिजे. कसं असतं, उगाच उगाच नाही नाही इतक्या नोंदी मिळल्या आणि उद्या मुंबईला चला. अहो मुंबईला चला, तुम्ही मला सांगा, मुंबईला जरी गेले तर मंत्री संत्री जे तुम्हाला हे करणार आहेत हे गाडीत बसतेन, वटमध्ये राहतेन, मागं 10 लोक राहतेन राखण, मोहरं 10 लोक राहतेन राखण.
काही मोटरसायकलीवर राहतील, काही सायकलीवर राहतील, गोरगरीब समाज काही भाड्याच्या गाड्यात राहतील, पाण्या पावसाचे दिवस आहेत, त्याचे काय हाल होतील? हां, त्याचे हाल काय होतील? आणि त्यांना तुम्ही 22 महिन्यात 25 महिन्यात काही मिळून दिलं नाही, तुम्ही मुंबईलाच गेले मिळून देता, आणि ही काय गॅरंटी? आणि पहिली गोष्ट,
काय सध्याचं काय वातावरण आहे ते वातावरण खरं पाहिलं तर कधी शांत होईल? मोठ्या प्रमाणामध्ये अशी देखील चर्चा सुरू आहे की स्वराज्य संस्थेच्या निवडणुका झाल्याच्या नंतर हे सामाजिक वातावरण देखील शांत होईल, याच्यामध्ये पूर्ण राजकारण वगैरे आहे, अशा देखील चर्चा पाहायला मिळतात. त्यावर तुमची काय प्रतिक्रिया?
हे माणूस शांत होऊनच देत नाही आणि होऊन देणार बी नाही. हा, कारण हे आखा अजून 4 वर्षे असंच चालणार आहे. समाजाला घोटाळा, समाजाला घोटाळा, समाजाला मिळत काहीच नाही. कारण तुम्हाला मी पहिला शब्द केला, काय झालं, या ज्याला माहीत नव्हतं त्याला ह्या माणसाने माहीत केलं, ज्याला जात कळत नव्हती त्याला जात कळून दिली, आणि ती जात आणि ते जे माहिती करून दिलं हे मराठा समाजाला यांनी भविलं. हुशार बाकीचा इतर समाज हुशार झाला तर ह्या सांगण्यामुळं हुशार झाला. पहिला हुशार होता का तुम्ही मला सांगा? 2 वर्षापूर्वी, 2 वर्षापूर्वी काय कळत होतं? तुम्ही सांगायचं नाही पाटील आपले आहेत, नाही आमका आपला आहे, सगळ्याला धरूनच सगळे चलत होते. असे काही म्हणले का की बुवा नाही आमकं आहे तमकं नाही? आज राजकारणात बी ह्या माणसामुळं राजकारणात पण फटके समाजालाच बसणार आहे. आता आजची मी थोडीशी ऐकली काहीतरी, एक मला वेळ नव्हता तरी मी चालता चालता 12 द्यायच्या टायमात एक मुलाखत ऐकलेली आहे की बुवा समाज आणि आपल्या मराठा समाजाच्याच पोरांनी गुलाल घेतला पाहिजे, मराठा समाजाच्याच पोरांनी गुलाल घेतला पाहिजे आणि मराठा चिटकून राहा. अहो, मराठा जरी चिटकून राहिले तर मराठा निवडून येतील.
म्हणजे मराठा समाजातल्या गुलाल म्हणजे त्यांना नोकऱ्या लागायला पाहिजे, ही असं काही चर्चा तुम्हाला ऐकायला मिळाली का?
नाही नाही नाही, उद्या जे आता हे जे स्वराज्य संस्थाचे याचे इलेक्शन लागले तर याच्याकरता हे शब्द वापरलेला आहे, म्हणजे कमाई सुरू होती, दुकानदारी चालू होती.
गुलाल म्हणजे
ह्या शब्द दिला म्हणजे समाजाला तुम्हाला काय वाटतं मला तिकीट जरांगे पाटील मला सहकार करतील, दखणे बाबाला काय वाटतं मला सहकार करतील, त्या दुसऱ्या पोराला वाटतं मला सहकार करतील.
मी थोडंसं दखणे बाबाकडे जातो. दखणे बाबा, जसं की तुम्ही म्हणतायत की वातावरण वेगळं झालं, मात्र खरंच ओबीसी समाज जो आहे तो आता हा जे काही व्यवहार चालायचे एकमेकाचे याच्यावर कुठेतरी परिणाम वगैरे पडलाय अंतरवाली सराटीमध्ये?
हे मागच सांगितलेलं आहे मी की एकमेकांच्या भावना दुखावल्या जाणं यासारखं दुर्दैव नाही. आरक्षण मिळावं कसं द्यायचं हा शासनाचा प्रश्न आहे, परंतु ग्रामपातळीवर परस्पर भावना ह्या संयम आणि प्रेमाच्या असाव्यात एवढीच अपेक्षा आहे. आरक्षण हा विषय दूरचा राहिला.
आरक्षण हा विषय दूरचा राहिला. आरक्षणाच्या आंदोलनापासून EWSचं काय झालं याचं उत्तर द्यावं, समाजाला द्यावं, राज्याला द्यावं, जनतेला द्यावं, ही एक माफक अपेक्षा या निमित्तानं मी व्यक्त करतो.
खरं तर Batule Baba आणखीन एक सांगायचं म्हणलं तर आज दिवसभर जे आहेत ते अदर काही नेते टार्गेट होता, देवेंद्र फडणवीस जे मुख्यमंत्री आहेत तेच जरांगे पाटील यांच्या टार्गेटवर पाहायला मिळाले.
नाही नाही, ऐका, टार्गेट कोणाला कोणी करून कायदा आहे, नेम आहे. नेमाच्या हिशोबाने त्यांनी देवेंद्र फडणवीस असो किंवा शिंदेसाहेब असो काही असो, त्यांनी ती तरतूद नियमाच्या हिशोबाने केली ती की बा 10% काहीतरी 8.5% याच्यामधून ते ठरलं होतं द्यायचं. पण ह्या माणसाने सरसगट किंवा काहीतरी हे करून सरसगट करून मग सुखे सोयरे करून याच्यामध्ये समाजाचा मोठा घाटा केलेला आहे, सगळ्यात मोठा घाटा. आता तुम्ही मला सांगा, देवेंद्र फडणवीस असेल किंवा ते मोदी असेल किंवा ते अमित शहा असेल किंवा जरांगे पाटील असेल, देणारे तुम्ही आम्ही नाही हो. कायदा आहे, कायद्यात तरतूद करूनच बसावं लागेल ना त्याला. का उगाची उगाचच तुम्ही आपलं म्हणजे ते काही आदलीनं माप धरायचं आहे. आपली झाली बाजरी आता 22 गोण्या 10 गोण्या बटावाल्याला गेली, 10 गोण्या 2 गोण्या उपनेरवाल्याला गेली, 1.5 गोणी मोडणाऱ्याला गेली. हे काही धान्य दुनी आहेत का? हे कायदा आहे. बाबासाहेब आंबेडकरनी जो कायदा घटना असतो
मग हे जसं या अगोदर जसं मराठा समाजाचे काही नेते मंडळी असोत किंवा आरक्षणाविषयी लढणारे आहेत ते ज्या न्यायालयीन प्रक्रिया आहेत त्यावर थांबायचे, मात्र जरांगे पाटील हे थांबण्याचं नाव घेत नाहीत असं तुम्हाला म्हणायचं?
100% आडमुठपणा आहे. आता ते यायच्या आधी बरेच मला वाटतं 10-5 जण त्याचे बिचारे कोर्टा कचेरी सगळं लढत होते. मग ते कायद्याने लढत होते की नाही, आणि कायद्यानेच ती तरतूद आणली होती त्यांनी, ते 10% 8.5% काहीतरी ते कायद्यानेच तरतूद करीत तिथपर्यंत आणली होती. पण हे काय झालं, वाळूत मुतलं फेसनं पाणी, जे बसले बसले हे होतं ते घालून टाकलं. आता ते घालून टाकल्याच्या नंतर सरकारच्या जनतेच्या डोक्यात आलं, जे नंतर पुन्हा आता कायदा दुसरा काढला कोणता की बुवा जनगणना. आता जनगणना झाल्याशिवाय त्याचा उल्लेख होत नाही, कोणी असू द्या, कोणता समाज असू द्या.
मग आणखीन ह्याच्यामध्ये म्हणलं तरी बरंच काही बीड जिल्ह्यामध्ये प्रकरणं झाले किंवा आरक्षणाच्या विषयावर देखील लढाई आपण पाहायला मिळाली. मात्र छगन भुजबळ असतील मंत्री, त्याचबरोबर माजी मंत्री धनंजय मुंडे असतील, हे देखील जरांगे पाटील यांच्या निशाण्यावर वारंवार राहिले गेले, त्याकडं कसं पाहता?
निशाणा म्हणजे हे चुकीचं आहे. जनतेच्या समोर काहीतरी एखाद्याला टीका टिप्पणी करायची आणि त्याला जनतेच्या समोर आपलं याच्यात दाखायचं चूक नाही. आणि जनता एवढी येडी नाही साहेब. मला एक सांगा, तुम्ही काय म्हणले की बाबा नेहमी निशाणीवर राहायचे, निशाणीवर राहायचे, तर मला सांगा अख्ख्या महाराष्ट्रामध्ये नंबर 1ला धनंजय मुंडे निवडून आला, नंबर 1 मतांनी धनंजय मुंडे निवडून आला. मला वाटतं 26 का 27 हजारांनी हे भुजबळ साहेब आले. मग मला सांगा, भुजबळ साहेब जर समाजाचं समजा त्याला हे नसतं आणि किंवा समाजाला दुखिलेलं असतं किंवा जातीवाद केलेला असता, असं काही आहे का भुजबळ साहेबाला नेमकं ओबीसीनीच मतदान केलं सगळं म्हणून, किंवा धनंजय मुंडेला सगळ्या ओबीसीनीच मतदान केलं? सगळ्यांनी हुशार लोक आहेत मराठा समाजात, फार तज्ज्ञ लोक आहेत. बाकी इतर समाजापेक्षा मी नेहमी सांगत असतो, फार तज्ज्ञ लोक आहे मराठा समाजाची, विचार करून काम करतात, हा बुद्धिमत्ता वापरून काम करतात. कारण त्याला माहिती आहे की समाजात चालणारा माणूस कोण आहे, समाजाला धरणारा माणूस कोण आहे, त्याच माणसाला निवडीत येत. हा उलटं आज जे याच्या भावना जी होत्या ठराविक याच्या भावना, याला पाडू त्याला ठेवू त्याला आणू याला कहू, मला काय माहिती याला पाडू त्याला पाडू, ते तर किती जीत लावली होती धनंजय मुंडे संघ भुजबळ साहेबासंघ पाडू, जनते बिचाऱ्यांनी जनतेने पाडलं नाही. पण ज्याला आणू म्हणले, ज्यांनी रातना दिवस त्याचे पाय चोपिले, धुणं धुतलं, त्याला फटका दिला नाही माणसानी. 25 वर्ष राहिलेला माणूस ह्या माणसामुळं फटका बसला ना त्या माणसाला. हा आज राजेश टोपे 25 वर्षे आमच्या ओबीसी मतावर 25 वर्षे मंत्री राहिला, आमदार झाला, कारखानदारी केली, कॉलेज काढली. हे 25% मराठा समाज
म्हणजे राजेश टोपे यांनी मनोज जरांगे पाटील यांना प्रत्यक्ष पाठिंबा दिला या लढ्यामध्ये, त्यामुळं आपला ओबीसी समाज जो आहे तो राजेश टोपे यांच्यापासून दुरावला गेला, याचा फटका निवडणुकीमध्ये बसला असं तुमचं मत आहे?
100% दुरावला ना, समाज दुरावला. ह्या राजेश टोपेनी याचं ऐकून डफडं वाजिलं, तिथं काय अर्ध काहीतरी लेटर लिहून दिलं. हो म्हणजे याचा फटका आणि ह्या माणसामुळं, त्या वैयक्तिक त्या माणसाचं नाही.
खरंच राजेश टोपेंना फटका बसलाय मनोज जरांगे पाटील यांच्यामुळे आणि त्यांचा पराभव झाला असं तुम्हाला वाटतंय का? कारण की तुम्ही प्रॉपर अंतरवाली सराटीमध्ये.
कसं आहे, हा जनतेच्या मताचा कौल आहे.
सतत 25 वर्ष आमदारपद भूषवलं. सर्व जनतेने मतदारसंघातल्या सर्व समाज समावेशक मतदान झाल्यामुळंच निवडून येत गेले. आता नेमकं कालच्या इलेक्शनमध्ये असं जाहीरपणे बोलणं योग्य नाही, परंतु फटका बसला एवढं मात्र निश्चित.
ओके, आणखीन एक Batule Baba खरं सांगायचं म्हणलं तर जे काल बीडमध्ये प्रकरण झालं, बीडमध्ये दोन शिक्षकांनी एका मुलीवर अत्याचार केला आणि त्यांचे फोटो जे आहेत ते थेट मनोज जरांगे पाटील, संदीप क्षीरसागर अशा बऱ्याच नेत्यांसोबतचे फोटो आहेत. मात्र मी त्यांना असाच प्रश्न उपस्थित केला मनोज जरांगे पाटील यांना की प्रत्येक वेळेस फोटो जरी कोणत्या समाजामध्ये काम करणाऱ्या नेत्यासोबतचे असो किंवा राजकीय नेत्यासोबतचे फोटो असो, मात्र नेता टार्गेट होतो, आरोपी हा बाजूला राहतो. मात्र ते मग वेगवेगळे प्रकरणं ते आहेत, कालच्या प्रकरणाचा विषय वेगळा आणि अदर प्रकरणाचा विषय वेगळा असं ते थेट म्हणतायत.
नाही नाही, विषय कशाचा वेगळा आहे, विषय नाहीत ना. माझं काय मत आहे, न्याय ते न्याय सगळ्यालाच असतो. मग मला काय म्हणायचं, तुम्ही इतर प्रकरणाला आंदोलन करता हो, तिथं ठाण मांडून बसता, आत्या तरी कोणाच्या लेकीबाळी असत्यान हो, तो जरी कोणी असला तो तरी कोणाचा एखादा ह्यो असन, तो तुमचा आहे का त्याचा आहे काय आहे. आता ते राजकीय समजा ज्या संस्थेवर आहे किंवा जे राजकीय समजा एक हे सपोर्ट आहे त्याला भाऊ, मग यायचा सपोर्ट असल्याशिवाय ते झालंच नाही. यायचा 100% सपोर्ट आहे, कारण यायने तो माणूस कुठंतरी पार्सल केला. एक लक्षात घ्या, गरिबाचे लेकरं बिचारे शिकत आहेत, आज ह्यो महाराष्ट्राला फटका आहे.
कुणी कुणी पार्सल म्हणजे इथून कुणी त्यांना आता तर खरं आरोपी अटकेमध्ये तर मात्र त्यांना पार्सल केलं म्हणजे त्यांना इथून पळवलं, याच्यामध्ये मनोज जरांगे पाटील यांचा हात आहे असं वाटतं.
100% नेत्याचा यायचा हातच असायला पाहिजे. यायचा हात असल्याशिवाय होऊ शकत, आणि कारण यायचा हात नाही तर मग हे का नाही गेले तिथं, यायने का नाही सभा लावली तिथं, का नाही सरकारला याला हे करून तिथं बाकीच्याला ते कोण असन बुवा त्याला लगेच तुरंत अटक करा, तिथं का उपोषण करीनात, तिथं का आंदोलन करीनात. म्हणजे याच्यामध्ये स्वतःची पोळी भाजण्याकरता दुसऱ्याचे घरं जाळू नका. हे तुम्ही सरसगट चला, समाज घेऊन चालायचं असेल तर सरसगट चला, समाजाचा टेट निर्माण करू नका, हे महत्त्वाचं आहे.
धन्यवाद. खरं पाहिलं तर राज्यव्यापी बैठक पार पडल्याच्या नंतर दखणे बाबा असतील, Batule Baba असतील यांच्यासोबत झालेली दिलखुलास चर्चा, मात्र ही चर्चा काय सांगून जाते हे नक्कीच आपल्याला समजलं असेल. मात्र आणखीन काही अपडेट्स या ठिकाणाहून मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्योदय मीडिया, जालना.